Indian government, highlighting the activities to promote crafts, products, art and India's rich cultural traditions from all over the country, along with the success stories under the ministry's various schemes.
आज आपण पाहणार आहोत आषाढ महिन्यामध्ये तळायच्या भोपळ्याच्या घारग्या. लाल भोपळ्याला काशी भोपळा पण म्हणतात. हे आपण चिरून कुकरला लावणार आहोत.
Speaking to media, National Minorities Development and Finance Corporation Chairman cum Managing Director Doctor Asha Rani Singh said the festival is hosting a hundred sixty-two art, crafts and native product stalls of various multidisciplinary artisans from thirty states and union territories of India.
याच्या आपण घारे करणार आहोत, पुऱ्या म्हणजे भोपळ्याच्या पुऱ्या न किसता कमी वेळामध्ये. मी दीपाली, लाडूस किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण हा भोपळा आता कट करून घेऊया.
Doctor Singh added,
भोपळा फ्रेश आहे त्यामुळे त्याचा इतका छान सुगंध येतो आहे. हा साधारण एक पाव किलो भोपळा असेल. हा मी असाच कुकरला लावणार आहोत आपण. कट करून एक दोन शिट्ट्यांमध्ये छान शिजून घ्यायचं त्याला.
Right. Uh, uh, th- uh, thank you, Savio. We'll return to you for more later. Thank you so much for those details. In tennis, the Indian duo of Rohan Bopanna and Sriram Balaji will take on the French pair of Fabien Reboul and Edouard Roger Vasselin in the men's doubles.
दोन शिट्ट्यांमध्ये शिजून घ्यायचं आहे. एकदम फ्रेश भोपळा आहे. दोन शिट्ट्यामध्ये मऊ शिजून झालाय भोपळा आणि तो गरम असतानाच त्याची साल काढून घ्यायची. गरम आहे, गरम असतानाच ते हाताने पण निघतं. सगळं काढून घ्यायची साल. गरम असतानाच आपण हे असं मॅश करून घ्यायचं याला, किंवा आपल्याकडे पोटॅटो मॅशर असतो त्याने सुद्धा मॅश केलं तरी चालतं. गरम असतानाच पटापट होतं ते. त्याच्यामध्ये एक एक वाटी गूळ टाकायचा आहे. साधारण एक शंभर ग्रॅम गूळ असेल तो. तो गूळ तुम्ही व्यवस्थित असा मॅश करून घ्यायचा. हाताने सुद्धा मॅश केला तरी चालेल. थोडं कोमट झाल्यावरती त्यात गाठी राहत नाही, म्हणजे गुळाच्या ज्या गाठी असतात ते वितळून जातात.
पोटॅटो मॅशर असतो त्याने सुद्धा बारीक केलं तरी चालतं, गरम असताना जर पटापट होतं. आणि गूळ बारीक चिरूनच घालायचं आहे, म्हणजे जास्त वेळ लागेल. ह्यामध्ये खसखस टाकायची आहे, एक चमचा खसखस. तांदळाचं पीठ घालायचं आहे, दोन चमचे तांदळाची पिठी घालायची, दोन चमचे तांदळाची पिठी, म्हणजे कुरकुरीतपणा जो येतो ना, खुसखुशीतपणा तो येतो. थोडं पाव चमचा मीठ. आणि आपण गूळ घालणार आहोत त्यामुळे आपण जायफळ वापरायचे, जायफळ किसून टाकायचे थोडीशी. कुठलाही गुळाचा पदार्थ असेल त्याच्यामध्ये जर जायफळ वापरल्याने त्याचा एक स्वाद वेगळाच येतो. थोडंसं जायफळ किसून टाकले, सगळं मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचे. एक दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर हे सगळं गूळ असतो तर त्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. त्यामध्ये आपण जेवढं बसेल तेवढ्या प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घालायचं. ह्या गुळाच्या पाण्यात जे सुटलेलं आहे ह्याला तेवढंच जास्त घट्टही नाही गोळा करायचा आणि जास्त पातळ पण नाही करायचं. पीठ मळताना पातळही मळायचं नाही, जास्त सैल पण नको आणि जास्त घट्टही नको. त्यात जेवढं मावेल तेवढं पीठ. आणि हे पीठ जास्त वेळ झाकून नाही ठेवायचं, लगेच पुऱ्या करायच्या, कारण आपण ह्यात गूळ टाकलेला आहे त्यामुळे त्याला लगेच सैलसरपणा येईल. ह्या वाट्या साधारण मला तीन वाटी पीठ लागलेले आहे, तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त लागू शकतो.
छोटे छोट्या गोळ्या करून, आणि ह्याला तेल लावायचं नाही, नाही तर लगेच पीठ लावायचं नाही, सॉरी, नाही तर मग तेल लगेच खराब होतं आपलं. त्यामुळे ह्याला थोडंसं तेलाचा हात लावून पुऱ्या लाटायच्या, घाऱ्या म्हणतात त्याला, घाऱ्या लाटायच्या. एवढी जाड अशी पुरी करायची, जास्त पातळ पण नको, जास्त तूपही लावू शकता तुम्ही, तेल लावायचं नसेल तर तूप पण लावू शकता. एक चार पाच पुऱ्या करून घ्यायच्या आणि मग तळायचं. तेल गरम झालं आहे की नाही ते चेक करायचं. जास्त कडक तेल नाही होऊन द्यायचं की लगेच पुऱ्या जळतील. छोटीशी अशी पिठाची गोळी करून टाकायची, ती लगेच वर आली, तेल गरम झालं का समजायचं. जळाली नाही म्हणजे परफेक्ट गरम झालं तेल आपलं. लगेच उलटी पलटी करायचं नाही, थोडंसं तेलामध्ये त्याला हे होऊन द्यायचं. पुरी तेलामध्ये अशी फुगली आहे टम्म. सगळ्या पुऱ्या तळून.